भाजपच्या वकिलांची सुप्रीम कोर्टमध्ये चांगलीच खरडपट्टी झाली. सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये इलेक्ट्रिक बॉन्डच्या संबंधित याचिकेवर सुनवाई झाली. सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकला 21 मार्चपर्यंत इलेक्ट्रिक बॉन्डची उर्वरित माहिती देण्यासाठी सांगितले होते. पण या खटल्याच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश DY Chandrachud भाजपच्या वकिलावरती चांगलेच संतापले. DY Chandrachud हे सुप्रीम कोर्टाचे असे सरन्यायाधीश आहेत जे भाजप, काँग्रेस आणि अन्य कोणत्याही पक्षाला घाबरत नाहीत. ते नेहमी सत्याच्या बाजूने लढतात. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा SBIच्या इलेक्ट्रिक बॉन्डची केस आली तेव्हापासून चंद्रचूड जास्त चर्चेत आले. नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये त्या दिवशी काय घडलं आपण सविस्तर जाणून घेऊया. इलेक्ट्रिक बॉन्डच्या सुनावणी दरम्यान चंद्रचूड सरन्यायाधीश नेदुम्पारा यांना म्हणाले, कोर्टामध्ये माझ्यावरती ओरडू नका, तुम्हाला याचिका दाखल करायची असेल तर अर्ज करा, आता आम्ही तुमची बाजू ऐकू शकणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे अध्यक्ष आदिश अगरवाल यांनी स्वतःहून दखल घेण्यासाठी याचिका दाखल केली. यावरती सर्वोच्च न्यायालयाचे चंद्रचूड म्हणाले, अगरवाल तुम्ही वरिष्ठ वकील आहात, तसेच SCBचे अध्यक्षही आहात. त्याबाबत तुम्ही मला एक पत्र लिहिले आहेत आणि हे फक्त तुम्ही प्रसिद्धीसाठी करतात, परंतु मला आता या कोर्टामध्ये त्याबद्दल बोलायचं नाही. सर्वोच्च न्यायालयाने SBIला सांगितले, 21 मार्चपर्यंत सर्व माहिती दिल्याचे शपथपत्र सुप्रीम कोर्टामध्ये जमा करावे. यासाठी तुम्ही कोर्टाच्या दुसऱ्या तारखेची वाट पाहू नका.